नमस्कार. शुक्रवारी 31 जानेवारीला आम्ही 15वा वर्ल्ड चॅनल्स डे म्हणजे जागतिक प्रकाश प्रवहन दिन साजरा करत आहोत. 5 लाखापेक्षाही जास्त शालेय विद्यार्थी त्या दिवशी प्रकाश प्रवहन करणार आहेत. त्याशिवाय जगभरातील विविध ठिकाणी अनेक लोक प्रकाशाचे प्रवहन करून या जगाला प्रकाशाने भरण्याच्या आमच्या प्रयत्नांमध्ये सहभागी होणार आहेत. जगात प्रेम आणि शांती नांदावी आणि लोकांनी एकमेकांसोबत सलोख्याने जगावे हे आमचे स्वप्न आहे. ज्या प्रकाशाने आम्हाला हे जग प्रकाशित करायचे आहे तो प्रकाश भौतिक प्रकाश नसून ती एक अतिसूक्ष्म वैश्विक ऊर्जा आहे. तो प्रकाश म्हणजे साक्षात परमेश्वरच आहे. प्रकाशाच्या प्रवहनाचा किंवा प्रकाश ध्यानाचा अभ्यास करण्याची एक सोपी पद्धत आहे. या अभ्यासात आपल्याला ही वैश्विक ऊर्जा ग्रहण करायची आहे, ती अनुभवायची आहे आणि मग ती संपूर्ण जगात पसरवायची आहे. प्रकाश प्रवहनादरम्यान या वैश्विक ऊर्जेचा अनुभव घेतल्यामुळे आपल्या अंतरंगाचे शुद्धीकरण होते, आपल्याला आंतरिक शांती लाभते आणि आपल्याला आंतरिक बळ मिळते. आपले मानसिक व शारीरिक स्वास्थ्य सुधारते. त्यामुळे आपल्या वागण्यात सकारात्मकता येते आणि आपल्याला हे जीवन उत्तम प्रकारे जगता येते. आपल्याला वैयक्तिक शांती लाभल्यामुळे आपल्या परिवारातही शांती पसरते, मग ती समाजात पसरते आणि शेवटी संपूर्ण जगात पसरते. सत्ययुगाकडे, वैयक्तिक व जागतिक शांतीकडे नेणाऱ्या या वाटचालीला बळकटी देण्यासाठी आम्ही एक उत्कट प्रयत्न करत आहोत. या जगाला प्रकाशाने भरण्याच्या आमच्या प्रयत्नात अनेक लोकांना सामील करून घेण्याचा आमचा मानस आहे. यासाठी 31 तारखेला आम्ही प्रकाश प्रवाहनाचे 6 ऑनलाईन मार्गदर्शित सत्र आयोजित करत आहोत. संध्याकाळी 7 वाजताचे सत्र हे मराठीत असणार आहे. या सत्रांमध्ये सहभागी होण्यासाठी कृपया आमच्या वेबसाईटला भेट द्यावी. आपला सहभाग खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे आमच्या प्रयत्नांना बळकटी मिळेल, त्याला प्रोत्साहन मिळेल. नमस्कार, धन्यवाद.